ही ज्या पिशवीत जी फुलं दिसत आहेत ना, ही गौरीची फुलं आहेत. आमच्याकडे गवर ह्या पाना फुलांची चालवली जाते. आता या फुलांचा कलर बघा कसं आहे, पिवळा आणि लाल. पिवळा म्हणजे आरोग्य आणि लाल म्हणजे सौभाग्य आणि त्याची पानं म्हणजे समृद्धी. म्हणजे गौरा येते ती अगदी सुख समृद्धी आणि आरोग्य आणि सौभाग्य घेऊनच येते. आणि आता मी ह्या घरात चाललेली आहे राखाडी घ्यायला, कारण माझ्या घरी मांजर आहे ना, तिला राखाडी लागते. पूर्वी सकाळी सकाळी चालल्या पण, कारण त्यांची पोरं चाललेत. कुठे चाललेत रे तुम्ही?
झडपोली.
झडपोलीला, एक पालघरला नवोदयमध्ये. खूप हुशार पोरं आहे ती. हे त्यांचे वडील. सकाळी सकाळी तेवढ्या गौरी चालल्या पण अजून दहा पण नाही वाजले. काय गणेशा, किती वाजता उठलेली? हा, तरी गौरी चालल्या. हे बाय अशा प्रकारे आता मी शेजारच्या घरात आल्या, मग असं गौरी पूजन झालं पण हिचं. आता मी गौरी संध्याकाळी चालू आहे. आणि इकडे ही चूल. चल छोटी जाऊ. सकाळी गावावर नाही यायला जवळजवळ मला अकरा वाजले आणि आता आई पण गेलेली, म्हणजे गावाला गौरी चालवण्यासाठी, त्याच्यामुळे बाळाचं पण बघायचं होतं आणि घरातलं पण आवरायचं होतं. आवरून जवळजवळ मला दुपारचे साडेतीन वाजले सगळं काही आवरायला, म्हणजे अजिबात आराम काही मी केला नाही. आणि आता मला हे पट्ट्यांवर गवर चालवली होती म्हणून मी हे पट्टे ओढलेले आहेत गेरूचे, कारण म्हणजे गेरूवर आता यावर्षी गौरी चालू, म्हणजे आमच्याकडे कुंकवाच्या ना हळदीच्या गौरी चालवतात, पण मी नेहमी कुंकवाचंच चालवते आणि कुंकवाची चालवताना मी त्यामध्ये थोडी हळद मिक्स करते, म्हणजे कुंकू आणि हळदीची गवर ही चालली जाते. आणि मांजर एवढी मस्ती करत होती ना का तिने पूर्ण रांगोळीची दोन वेळा पुसून टाकली. तर हे पिल्लू आता बघा आपल्या गौरी कशा चालवल्या जातात ते. तर इथे सगळ्यात अगोदर मी हे कुंकू एका ताटामध्ये हे काढून घेतलेले, ज्या पद्धतीने आम्हाला पाहिजे ना ठसे उमटायचे ना आपल्याला पावलांचे, त्याच्यासाठी. आता हा मुलारी गवर घेऊन आलेले आहे, म्हणजे आमच्याकडे ही पाना फुलांची गवर चालवली जाते. आता ही फुलं आहेत ना, हे म्हणजे सासऱ्यांनी जंगलातून असे आणलेले आहेत आणि जेव्हा आपण आणतो ना तेव्हा ते घराच्या बाहेरच ठेवायचे असते आणि गौरींच्या दिवशीच त्याला आतमध्ये घ्यायचं असतं. आता त्या मुलारी आहे त्याला आणि गौरीला छान असं ओवाळून घेतलेले, ठेस वगैरे गौरीचे भरलेले आणि आता आपण ती गवर घरात घेणार आहेत. तर आमच्याकडे अशा पद्धतीने गवर चालवली जाते. तर तुमच्याकडे म्हणजे क मूर्त काहींकडे मूर्ती वगैरे आणतात, मात्र आम्ही ही अशा पद्धतीने ही गवर आमच्या घरी आणतो. आता बघा छानपैकी आता त्याची आता आरती करते आणि मग गौरी आपली घरात घेते. घरात घेताना बघा मी आता कशा पद्धतीने ते करते ते. केली ना?
तू नाही दिसत ना
नाही दिसत.
आम्ही आता
इकडे इकडे.
ठेवला दारात.
इकडे इकडे. बसताना नाही.
असं हातांचा आहे ना.
काय नाही नो थांब.
चला
पुरं.
मावशी इकडे बघा.
ए, माझी नको करू.
हम्म, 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 हम्म. म्याव म्याव ओय
नको ना.
म्याव म्याव केलं. मांजर पुन्हा बघते तुझ्याकडं.
हम्म. ना
माझा ना गुडघा खूप दुखतोय, तरी पण मी एवढ्या गौरी अशा म्हणजे चालून झाल्या, म्हणजे देवीनेच त्या गौरी माझ्याकडनं चालून घेतल्या आणि त्या छानपैकी चालल्या देखील. आणि घरातील वातावरण पण अगदीच प्रसन्न वाटत होतं. तर बघा अशा प्रकारे आमच्याकडे हे गौरीच्या पावलांचे ठसे उमटवले जातात. पाय दुखत आल्यामुळे माझ्याकडे एवढे गौरी काही व्यवस्थित असे दिसत नाही त्यांचे, पण छान वाटलं.
मम्मी बनवली भारी दिसतात ना, ॲस्थेटिक वाटतं एकदम तो कुंकू पण.
काय?
सोपली गाण करते.
शिट यार.
बस.
म्हणजे आता दुखतोय का? दुखतो तसं?
हा दुखायचा ना अगोदर, पण दवाखाना गेला का थांबायचा.
अगोदरपासूनच. हा.
पण आता काय केलं, दगदग पण आहे ना तर तेवढी, तर ह्यावेळेस काही फरकच नाही पडला.
हम्म. चॅनल आहे का तुमचं?
हम्म.
चॅनल आहे?
छान. ते वेळच भेटत नाही एडिटिंग करायला. मग असे.
तर तुम्हाला ही गवर चालवण्याची पद्धत कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे आपल्या छानपैकी अशा गौरीही चालून झालेल्या आहेत. नंतर असं मस्त असं फोटोशूट वगैरे केलं आणि लहान बाळासोबतही मी थोडेफार फोटो काढले, कारण मला फोटो काढायची, व्हिडिओ काढायची खूपच आवड आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि छान छान कमेंट करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.